नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जत शहरातील संजय खंडागळे स्वीट मार्ट येथे घरगुती फराळ, तुपातील जामूनसाठी नागरिकांची तोबा गर्दी. जत शहरातील स्टेट बँकेजवळ असलेल्या संजय खंडागळे स्वीट मार्ट येथे दिवाळीसाठी खास फराळासाठी हे स्टॉल या ठिकाणी सुरू केले असून स्पेशल मोतीचूर लाडू, स्पेशल तुपातील बेसन लाडू, चकली व स्पेशल तुपातील जामून सध्या या ठिकाणी उपलब्ध असून सर्व प्रकारच्या चिवडा व फराळ पदार्थासाठी सध्या जत शहरातील अनेक नागरिक या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते या ठिकाणी नागरिकांना सेवा देतात. मात्र दिवाळीसाठी गेल्या 10 ते 12 दिवसापासून त्यांनी जोरदार या ठिकाणी तयारी केलेली आहेत. संपूर्ण घरगुती वस्तू तयार करून या ठिकाणी त्यांनी फराळासाठी या स्वीट मार्टमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जतकर मात्र गर्दी करताना दिसत आहेत. TV1 मराठीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण यानंतर पाहूया.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो जत येथील स्टेट बँकेजवळ असलेल्या संजय खंडागळे यांच्या स्वीट मार्टमध्ये. दिवाळीच्या निमित्तानं या स्वीट मार्टमध्ये घरगुती तयार केलेले अनेक पदार्थ या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत लाडू या ठिकाणी लावलेले आहेत. तसेच या ठिकाणी चकल्या आहेत, चिवडा आहे, तसेच शंकरपाळी आहे, बेसनाचे लाडू आहेत, रव्याचे लाडू आहेत. अतिशय दर्जेदार या ठिकाणी साहित्य या ठिकाणी त्यांनी विक्रीसाठी ठेवलेलं आहे. गेल्या 5 ते 6 दिवसापासून या ठिकाणी दिवाळीसाठी प्रचंड गर्दी होत आहे. तुपातले गुलाबजामुन सुद्धा त्यांनी खास जतकरासाठी ठेवलेले आहेत. जतकरांचं खासियत म्हणजे तुपातले जामन या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी येत आहेत. गेल्या 2 ते 3 दिवसापासून या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा या ठिकाणी होत आहे. माझ्यासोबत स्वीट मार्टचे मालक संजय खंडागळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने दिवाळीचं मटेरियल त्यांनी तयार केले आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
संजय खंडागळे.
हां, काय दिवाळीसाठी काय काय केले तुमच्या स्टॉलमध्ये तुमच्या?
दिवाळीसाठी शंकरपाळी, चकली, रवा लाडू, बेसन लाडू, मोतीचूर लाडू, आणि गुलाबजामुन.
आणि आता गेल्या 3 ते 4 दिवसापासून या ठिकाणी विक्री सुरू आहे.
हां.
काय कसं लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
तरी आहे, तरी साधारणपणे आहे. आणि काय त्या ह्याच्यामुळं काय अजून कोरोनाच्या ह्याच्यामुळे भीतीमुळे काय पब्लिक फिरायला तयार नाही.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती अनेक लोक या ठिकाणी यायला तयार नाही, तरी सुद्धा गेल्या 3 ते 4 दिवसापासून गर्दी हळूहळू वाढत आहे. जत शहरासाठी खास लोक तुपातले गुलाबजामुन तुमचे प्रसिद्ध आहेत, त्यामुळे या गुलाबजामुनासाठी लोक गर्दी करत आहेत. त्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
काय नाही बघा, वर्षी जात आहे तेवढं जावावं हीच अपेक्षा आहे.
अजून काय नवीन तुम्ही इथं विक्रीसाठी ठेवले?
काय मोतीचूर लाडू स्पेशल असते, पहिल्यापासून आपली चांगले क्वालिटी असते.
हां, अजून काय ठेवले तुम्ही? शंकरपाळी?
जामण, शंकरपाळे, चिवडा आहे, बेसन, चकली.
दिवाळीसाठी संजय खंडागळे यांचं स्वीट मार्ट गेल्या 5 ते 6 दिवसापासून या ठिकाणी सज्ज आहे. या स्वीट मार्टसाठी जत शहरातील व तालुक्यातील अनेक लोक या ठिकाणी गर्दी करत आहेत. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat. या स्वीट मार्टमध्ये वेगवेगळे वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी ठेवले आहेत. माझ्यासमोर या ठिकाणी हा बुंदी लाडू आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून घरगुती तयार केलेला हा बुंदीचा लाडू आहे, अतिशय चांगला केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी हा पिवळ्या कलरचा आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा बुंदी लाडू तयार आहेत. त्यानंतर असे पॅकिंग सुद्धा ग्राहकांच्यासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी शेव सुद्धा विक्रीसाठी ठेवलेले आहेत, अगदी घरगुती तयार केलेले, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी आहे. त्या ठिकाणी रव्याचे लाडू सुद्धा त्यांनी खास घरामध्ये तयार करून या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यामुळं जत शहरातील अनेक नागरिक या दुकानाकडे गर्दी करताना दिसत आहेत. आपण विचारूया कुठल्या कुठल्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी ठेवल्या आहेत.
लाडू, करंजी आहे, चकली आहे आणि मोतीचूर लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे गऱ्याचे लाडू, बेसन लाडू, कारले आहेत, गुलाबजामुन आहे, चिवडा, फरसाणा आणि चिरमुरे. चिरमुरेमध्ये मिक्स करण्यासाठी सगळा फरसाणा आणि शेव हे आहे आणि
किती दिवसापासून ही तयारी सध्या सुरू आहे तुमची?
15 दिवस झाले आमच्या अगोदर सगळे, म्हणजे असं कामगार लावून सगळे तयारी चालू आहे.
किती लोक सध्या घरात काम करतात?
एक बाहेरच्या बाहेर म्हणजे 6 जण आहेत आणि घरातले आमचे 8 जण.
आता विक्री सुरू झाली आहे जोरात?
हो, जोरात.
आता अजून किती दिवस विक्री चालू राहील?
अजून एक 4-5 दिवस आणि तुळशीपर्यंत असतो थोडं थोडं.
धन्यवाद.